नाशिकमध्ये आदिवासी महापंचायत संपन्न. नाशिक शहरातील गोल्फ क्लब ईदगाह मैदान येथे शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता भव्य आदिवासी महापंचायत पार पडली. या महापंचायतीत आदिवासी समाजाच्या विविध प्रमुख मागण्यांवर चर्चा करून सरकारकडे ठोस मागण्यांचा ध्वनी बुलंद करण्यात आला. या महापंचायतीत आदिवासी समाजातील आजी माजी विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका तसेच नगर परिषद सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीमधील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पेसा अध्यक्ष तसेच विविध आदिवासी सामाजिक संघटनांचे प्रमुख व समाज बांधव यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे आयोजन उलगुलान मोर्चा आणि सकल आदिवासी समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, माजी स्थायी समिती सभापती दिनकर अण्णा पाटील, आदिवासी बचाव अभियानाचे केंद्रीय अध्यक्ष प्राचार्य अशोक बागुल, माजी आमदार सुनील भाऊ भुसारा, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार, आंदोलन संघटनेचे प्रमुख ललित कुमार चौधरी सर, तसेच रावण चौरे, राजाभाऊ वागले, सोनू गायकवाड, पांडुरंग गायकवाड, नामदेव बागुल, अशोक भुतरणी, मयूर बागुल, लक्ष्मण बेंडकुळे, सुरेंद्र चौरे, रणजित गावित, प्रतिभाबाई प्रतिभाताई चौरे, भारतीताई भोये, बबन खिल्लारी यांच्यासह सकल आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. सभेत वक्त्यांनी आदिवासी समाजाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर चर्चा करून त्यावर उपाययोजना करण्यासाठी सरकारने तत्काळ पावले उचलावीत अशी मागणी केली.
एकोणावीसशे शहाण्णवपासून पंचायत एक्सटेन्शन ॲक्ट सुरू झाला आहे, पेसा कायदा चालू लागू झाला आहे. देशभरामध्ये दहा राज्यांमध्ये हा पेसा ॲक्ट असून अद्यापर्यंत एकोणीसशे शहाण्णवपासून तर आता एवढ्या दोन हजार पंचवीस आलं आहे, तरीसुद्धा पेसा ॲक्टचे जे काही अधिकार आहेत ते खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांना मिळालेले नाही आहेत. आणि म्हणून पेसा ॲक्टचं सक्षमीकरण व्हावं, पेसा ॲक्ट जनसामान्यांपर्यंत पोहोचावं आणि पेसानुसार आम्हाला संविधानाने जे काही अधिकार दिले ते लोकांपर्यंत पोहोचावं, यासाठी महाराष्ट्रात प्रथमतःच ही या प्रकारची ही आदिवासी महापंचायत भरत आहे. आम्ही आता गेल्या दशकापासून गावागावामध्ये ग्रामसभा घेत आहोत, पण ग्रामसभेला जो काही अधिकार आहे खऱ्या अर्थाने तो अधिकार आम्हाला मिळाला नाही. आम्ही एकीकडे म्हणतो की ना लोकसभा ना राज्यसभा सबसे बडी ग्रामसभा, हे फक्त कागदावरचं आहे आणि फक्त बोलण्यापुरतं मर्यादित राहिलेलं आहे. आणि म्हणून खरं तर आपण सर्वांना माहीत आहे की पेसा ॲक्टनुसार जे काही महत्त्वाच्या तरतुदी आमच्यासाठी केल्या आहे की आदिवासींचं सक्षमीकरण झालं पाहिजे, आदिवासी संस्कृती परंपरा ही जोपासली गेली पाहिजे, आदिवासीच्या आदिवासी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्या नैसर्गिक साधन संपत्तीचा सं परिपूर्ण अधिकार आदिवासी बांधवांचा असतानाही त्या ठिकाणी सरकारचं नाहक हस्तक्षेप या ठिकाणी होताना दिसत आहेत. जमिनीचे हक्क आणि तिचं हस्तांतरण हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमच्यासाठी आहे. अलीकडे आपण जर पाहिलं असेल तर काल परवाच्या दिवशी जमिनी लीजवर द्यायचा हा एक धोरण शासनाने घेतला आहे, ते आमच्यासाठी खूप हानिकारक आहे. त्यानंतर शासकीय योजना आहेत, या शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे, आदिवासी बांधवापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हे त्यातला एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर आमच्या ज्या काही पारंपरिक समस्या आहेत त्या पारंपरिक समस्या आम्ही सोडत असताना त्या ठिकाणी नाहक शासनाचा हस्तक्षेप होताना आम्हाला या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून हे हा जो काही ऐतिहासिक या ठिकाणी घेण्याचं कारण असं आहे, ही सभा घेण्याचं कारण आहे की आमच्याकडे होणारं दुर्लक्ष, शासनाचं आमच्या विरोधात असलेले धोरणं आणि ह्या ज्या काही बाबी आहेत या बाबी या ठिकाणी एकूणच आमच्यासाठी मारक ठरत आहेत. रोजच शासन नवीन नवीन निर्णय काढत आहेत आणि म्हणून आमचे पालक राज्यपाल आणि राष्ट्रपती महोदय आहे, म्हणून राष्ट्रपती महोदय आणि राज्यपालांपर्यंत आमच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना पोहोचवण्यासाठी आम्ही या महापंचायतीचं आयोजित केलं आहे. या महापंचायतीसाठी नाशिक, पालघर, जव्हार, त्या त्यानंतर नगर अहमदनगर, अहिल्यानगर, औरंगाबाद वगैरे या सर्वच ठिकाणून बांधव या ठिकाणी सरपंच येणार आहेत. आणि म्हणून जवळजवळ आमच्याकडे साडेपाचशे ठराव ऑलरेडी आमच्याकडे ग्रामपंचायतीमधून आलेले आहेत. या पाच साडेपाचशे ठराव आणि आज काही ठराव येतील, हे सर्व ठराव आम्ही माननीय राज्यपाल महोदय आणि महामहिम राष्ट्रपती यांना देणार आहोत. कारण याचं कारण असं आहे की सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि म्हणून आमचे जे पालक आहेत त्या पालकांपर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे. दरम्यानच्या कालखंडात आमच्या सर्व पंचवीस आमदारांची सभा मीटिंग काल परवाच्या दिवशी मुंबईमध्ये पार पडली, तेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. थोडक्यात आमचे लोकप्रतिनिधीसुद्धा हताश झालेले आहेत आणि म्हणून एकीकडे कायदा आमच्यासाठी असतानाही मात्र तो फक्त कागदावर आहे. आमच्या लोकप्रतिनिधीचा आवाज दाबला जातोय, आमचाही आवाज आवाज दाबला जातो आणि मग सामूहिक उठाव करण्याच्या हेतूने ही या ठिकाणी ही महापंचायत आम्ही बोलवली. त्या महापंचायतीसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून बांधव उपस्थित झाले आहेत. थोड्याच वेळामध्ये ही महापंचायत सुरू होईल आणि आम्ही आम्ही जो काही ठराव या ठिकाणी करणार आहोत, अठरा मागण्याचा ठराव आहे, हा अठरा मागण्याचा ठराव आम्ही महामहिम राज राष्ट्रपती महोदया.
सर्वप्रथम आज या ठिकाणी माझ्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आदिवासी सरपंच, उपसरपंच, पेसा मोबिलायझर या ठिकाणी महापंचायतीला, महाग्रामपंचायत ग्रामसभेला उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आज या ठिकाणी बिरसा मुंडा आदिवासी सरपंच असोसिएशन, नॅशनल असोसिएशन या मार्फत आज सकल आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहे ते राज्य शासन मान्य करत नाही, त्या संदर्भात आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून जे आदिवासी सरपंच आहे या ठिकाणी उपस्थित झाले आणि वर्ग तीन, वर्ग चार यांच्या मार्फत ज्या खाजगीकरण करण्याचं या राज्य शासनाने जे काम चालवलंय हे नियमित बंद करावे. या ठिकाणी जे आदिवासी आश्रमशाळा आहे यांचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणी हे राज्यव्यापी आंदोलन उभं केलेलं आहे. तर या ठिकाणी माझी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी यांना निवेदन राहील, महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना मला एकच सांगायचं आहे की जे महामहिम राष्ट्रपती जो आम्हाला पेसा ऍक्ट, पेसा कायदा, पेसा आदिवासी सरपंच पर पद हे आदिवासी भागातील ऐंशी नव्वद टक्के आदिवासी असल्यामुळे आम्हाला पेसा कायद्याने दिलेलं आहे आणि त्या पेसा कायद्याची राज्य शासन पायी तुडवणी करत आहे, पायी पायी मळणी करत आहे. यासाठी माझं राज्य शासनाला एकच विनंती आहे, आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधून हे महापंचायत भरवले आहे. उद्या बिरसा मुंडा आदिवासी असोसिएशन नॅशनल या ठिकाणी पूर्ण भारत देशातून आदिवासी महापंचायत भरवला आणि रा राष्ट्रपती महोदयांना सांगाल की हा पेसा कायदा, पेसाचा जो कायदा आहे हा सु सुरळीत, व्यवस्थित आणि कायदेशीर चालला पाहिजे. राज्य शासन एक साध्या एका अक्षरावरतून वेगवेगळे जी आर काढतंय. पेसाची पूर्णपणे जे आमचं जल जंगल जमीन यावरती आमचा पेसा ग्रामपंचायतीचा पूर्ण अधिकार आहे, तो अधिकार हा हे राज्य शासन हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे माझी राज्य शासनाला विनंती आहे, उद्या आज आमच्या सरपंचांचा आणि आमच्या आदिवासी सकल समाजाचा अंत पाहू नये, अन्यथा आम्ही सगळ्या ग्रामपंचायती उद्या खंबीरपणे आदिवासी सकल समाजाच्या पाठीमागे राहून उद्या हे आंदोलन आम्ही स्वतः उभे राहून पुढे राहून याच्या मागण्या पूर्णपणे करू. याच
या ठिकाणी हजारो.
तसेच या ठिकाणी माझे हजारो आदिवासी सरपंच, उपसरपंच, पेसा मोबिलायझर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही सरपंचांचं पेसा मोबिलायझर असेल ते गाव पातळीवरती गाव योजनांचं काम करत आहे आणि त्या ठिकाणी पेसा मोबिलायझरचं तुगलक गोष्टींवरती मानधन आहे. उप सरपंचांचं मानधन वाढवलं पाहिजे. पेसा सरपंचांना मंत्रालयामध्ये डायरेक्ट एंट्री असली पाहिजे. जसं आमदारांना एंट्री आहे तसं मुख्यमंत्री साहेब आहे, हे राज्याचे मुख्यमंत्री, तसं सरपंच हे त्या गावाचे मुख्यमंत्री आहे. त्यामुळे मंत्रालयामध्ये असेल, परत जाता येताना आम्हाला ज्या सरपंचांना टोल लागता हे टोल फ्री झाले पाहिजे. याबद्दल आमची संपूर्ण राज्य शासनाला महामहिम ज्या आपल्या देशाचे प्रथम नागरिक आहे यांना विनंती आहे की आमचं हे वर्ग तीन वर्ग चारचं हे राज्यव्यापी सकल आदु सकल आदिवासी समाजाच्या माध्यमातून आमचे आमचे खोटरे साहेब या आंदोलनाचे मुख्य मार्गदर्शक आहे. या आंदोलनात उद्या आज आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी या ठिकाणी बिरसा मुंडा आदिवासी सरपंच परिषदच्या मार्फत जाहीर आवाहन करतो की उद्या आम्ही सगळे सरपंच, सगळ्या आदिवासी सकल समाज उद्या आम्ही मंत्रालयावरती धडकू याची सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आमचे आदिवासी विकास मंत्री जे उईके साहेब आहे यांनी घ्यावी आणि लवकरात लवकर हा जो खाजगीकरणाचा जी आर आहे हा लवकरात लवकर रद्द करावा अशी मी बिरसा मुंडा आदिवासी सरपंच परिषदच्या वतीने मागणी करतो.
ना लोकसभा ना विधानसभा,
सबसे ऊंची ग्राम सभा, सभा न सभा.
ना लोकसभा ना विधानसभा.
पेपर एकदा मतदान घ्या ना. माझी तर मी तर इथंच नाही, मी नागपूरला सुद्धा फडणवीस साहेबांच्या विरोधात निवडणूक करीत फक्त बॅलेट पेपरवर मतदान करीत. तुम्ही बघा, मोदी साहेब सात हे राऊंडला मागं होते, सात काशीमध्ये, आणि नंतर काही दाखवलं नाही, लगेच म्हणे विजयी झाले, विजय पडलेले होते ते.
डिक्लेअर करून.
अरे किती लोक कशाला तुम्ही काँग्रेसला नाव ठेवता. अरे स्वातंत्र्य मिळाल्यावर या देशात सोयी बनत नव्हती. आता हे लॅपटॉप, मोबाईल बिबाईल हे पत्रकारांच्या हातात आहे ना. एकविसाव्या शतकाकडे राजीव गांधींना देश न्यायचा होता, हे सगळं त्यांचं आहे. सत्तर वर्ष कमावलं तुम्ही, अकरा वर्ष झाले, वीस काय तरी तुम्हाला अजून पूर्ण होत नाही. तुम्ही बीएसएनएल तर पहिलंच महाजन साहेब विकून घेतले बिचारे. आता हे जे आहेत रेल्वे विकतात, विमानतळ विकतात, अख्खं विकू राहिले. पण तुमचं एखादं काम सांगा ना. तुमचं एवढंच काम जातीवाद. तुम्ही जे म्हणले ना आता भजनाचं, हो साहेब, ते भजनाचं काय दिलं माहितीये का साहित्य? तुम्ही सारखं भजन करीत टाळ करीत राहते आणि मला येईल नाही खायची. परत जातीवाद करता मुस्लिम आणि हिंदू. आता जे अध्यक्ष आहे ना लोकसभेचे, तुम्ही फक्त मोदी साहेबांच्या क्लिप, देवेंद्र साहेबांच्या क्लिप हे सगळ्या काढा. मी मी नाही आरोप करीत, हे काय म्हणता हिंदू मुस्लिम. आता जे बिर्ला साहेब आहे ना, असे सिंगल साहेब, गुप्ता साहेब, असे चौदा मोठमोठे देश पातळीचे नेते भाजपचे, यांच्या सगळ्यांच्या मुलींनी मुस्लिम बरोबर लग्न केले. सांगा कुठं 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 हे लोक खोटं बोलतो? अहो माझ्याकडे तर सगळी हिस्ट्री यांची. अकरा वर्ष काय कमी काम केलं का मी तिला? तुम्ही ते म्हणता ना आर एस एस, मी मुद्दाम अकरा वर्ष त्या दसऱ्याच्या संचलनाला जातो, शाखेला जातो, सगळ्या आयडिया पाहून घेतल्या त्यांच्याकडे. आणि मला पाहा किती राबून घेतलं. तीन वर्ष लोकसभेची तयारी करायला मी येड्यासारखा फिरलो.